चपल्या आहेत का पायात? हा, चपल्या का नाही त्या? हळूच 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 चढा, हळूच. पद्धतशीर. वाकाच नसतंय लय लय वाकून बघाच नाही मॅडम. कशाला आला शेताला? हिर बघायची आहे काय? हिर बघायला आले? बघितली होती हिर तू?
नाही.
काही हिरीत आहे का पाणी?
हाय.
दाखव बरं बघू. खाली गेली गेला. हिरीतलं पाणी आपल्या खाली गेलेलं आहे, आटलेली आहे हिर. कसं करणे का अभी?
बोर चालू करना है.
बोरा
चालू करना है क्या?
चालू करने का? हाँ, चालू करके क्या करती है मैं? हाँ, गव्हाला पाणी द्यायचं आहे, गव्हाला पाणी दिलेलं आहे म्हणून थोडं पाणी खाली गेलेलं आहे, बरोबर आहे ना? हम्म?
मामा, ह्याच्यात कसं आहे?
कासव आहे की, आहे की, पण कुठं काही कोड दिसत नाही बघ. कुठं कडप झाले काय नाही. काही मासं आहे तर कासव आहे, पण दिसना झाले.
मामा.
मासं दिसते तर मासं हाल लागले तर मासं. हा नाही.
दिसते तर, पण तू का चकलं पण लगेच वर येते.
खायला टाकावं लागतंय. भाकर आणली का तू?
भाकर नाही आणली.
आणायला पाहिजे होती बघ. हा नाही, तुला कसं पोटाला भूक लागते? लागते का नाही? मग त्यांना लागते का?
लागते.
मग कुणी आणायची भाकर? हा, कुठं आधी ती तू आहे का? तर मित्रांनो, बघितले तुम्ही हिर, हिरीचं पाणी आता खाली गेलेलं आहे, हिरीचा उपसा चालू झालेला आहे. त्याचं कारण तसं आहे, हे हिरीचं पाणी आपण कुठं दिलं आहे? हिर बघितली मित्रांनो कशी आपली एकदम फर्स्ट क्लास पैकी आहे का नाही? हे बघा, सगळं मागं दिसते बघा तुम्हाला. आपण एकदम ही मोटर बिर काढायचं म्हणलं, पाणी जर एखाद्या वेळेस आपल्याला जर काढायचं म्हणलं तर आपण ही सिस्टीम केलेली आहे. इथे एखादं रिंग बसवलं, दावत टाकलं त्याला, खाली जाते घागर वगैरे, अजून आपण आडासारखं असं उपसून काढू शकतो. तर मित्रांनो, ही अशा प्रकारची आपली हिर आहे. आज 2 वर्षापूर्वी आपण हिर खाणली होती. गेल्या वर्षी आपण ह्या हिरीचं रिंगचं काम केलेलं आहे, परफेक्ट झालेलं आहे. इथं आपलं शेत आहे. तर या हिरीतलं पाणी तुम्ही बघितलं आता की तळ गाठला आहे, थोडक्यात तळ नाही गाठला, येईल अजून येणार आहे.
पाण्याची आपल्याकडे जरा <clears throat> तुटवडाच आहे, कारण आपल्याकडे कसं आहे, पाण्याला म्हणलं तर आपल्याकडे कॅनल भाग नाही आहे, नदी नाही आहे किंवा मोठा कुठला वडा नाही आहे. तळं आहे ते पण तिकडे लांब आहे. पण काय 2-3 वर्ष झालं पाऊस भरपूर झाला आहे. विहीर पण आपली नवीनच आहे. आता बघायचं आपल्याला या हिरीवरचं. गेल्या वर्षी पण आपण एक पीक पीक घेतलं होतं गव्हाचं, पण एकच घेतलं होतं. मग आता बघूया. आता सध्या तर हा गहू बघायला दिसते तुम्हाला. आता सध्या तर कसं आहे, एकदम हिरवागार गहू आला आपला. आता ह्या ह्या गव्हाच्या नंतर दुसरं कुठलं पीक घ्यायचं म्हणलं तर हिरीत पाणी लागतं आपल्याला. तर बघूया आता काय होतं. अजून हा गहू यायचा म्हणलं तरी पण नाही नाही म्हणलं तरी बी महिना दीड महिना बाकी आहे. पण एक नंबर गहू आला बघा मित्रांनो, तुम्ही दिसतं बघता इथं असा गहू. <clears throat> हे पीक आहे ना उत्पन्न, गेल्या वर्षी बी गहू केलता आणि ह्या वर्षी बी गहूच आहे ह्या शेतामध्ये. ह्या शेतामध्ये आजपर्यंत जे पण पीक येत होतं आपलं ते सर्व पूर्णच्या पूर्ण पावसावर होतं मित्रांनो. परंतु आता आपण <clears throat> इथं पाण्याची सोय केली आहे. विहिरीची सोय वगैरे करून त्या विहिरीचं पाणी आपण इथल्या पिकाला आम्ही देऊ शकतोय. काय म्हणले आदिती, कसा आला गहू?
चांगलं झालं.
आला चांगला, एक नंबर.
हा.
हां, चपात्या खायच्या?
चपात्या पुन्हा खायच्या.
हां, अजून काय लागतंय?
अजून
गार भरायला ज्वारी नाही. आता तुम्ही ज्वारी खात नाही की ज्वारी, म्हणून त्यासाठी लय ज्वारीच्या भानगडीत नाही. गहू आपला बरा आहे म्हणून गहू केला आपण. ज्वारी <clears throat> घरची आहे थोडी गेल्या वर्षीची, म्हणून केलं नाही. आपलं ज्वारी असेल, गहू असेल, हरभरा असेल, तूरडाळ असेल, मटकी डाळ असेल, उडीद असेल, कांदे असतील, हे सगळं आपलं शेतातलं उत्पन्नाचं पीक आपण घेतोय. हे बघा मित्रांनो, कसं दिसतंय गहू, एकदम फर्स्ट क्लास पीक आहे की नाही? जिथवर दिसतं ना तिकडं लांब पुत्र तुम्हाला, ते सर्व आपलाच गहू आहे बघा. ते मधले एक उंच झाड दिसते का तुम्हाला? तो का तिथं, हा तो का ते तिथे गेलं, हा हे तिथवर आपलं रान आहे बघा. इथनं इथून जे तिथवर आपलं हे शेत आहे. तर अशा प्रकारचा गहू आलेला आहे मस्तपैकी असा. कसा आधी ती गहू?
चांगला आहे.
एक नंबर आहे का नाही?
हं.
तर बघूया आता काय होते काय नाही. गव्हाला थोडाफार भाव लागला तर तेवढंच गहू विकून दुसरं काहीतरी करता येतं, आणता येतं. इथे बघा, ही सिमेंटची पोती पडली ती बघा, दोन चार पोती सिमेंटची पडली ती. हिरीचं काम चालू होतं आपलं त्यावेळेस ही पाऊस बी चालू होता, त्यावेळेस ती पोती भिजली <laughs> तशीच पण दगडासारखं दगडच होऊन गेला त्याचा आता. बोला शंभूराजे, झालं कपडे? ती काय
ते दुसरं.
कुणाचं आहे?
हिरी बनवला.
तुमचं? असं कसं काय पडलं इथं? बरं बरं, झालं मग कपडे घ्यायचे. ओके.
हिरीची काढ.
हम्म.
हिरीची काढ, हिरीची.
हिरीचे काढले की विहिरीचे, हे काय दिसतंय सगळं.
पाणी जरा खोल गेले का नाही?
हो का तो?
हा का नाही?
हो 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 हो.
कुठे रे?
हो हो, तिकडं, हो तिकडं, गेलं खाली.
होतं का रे?
मग वर आलत.
होय कासू, तू बघितला?
मग.
बारकं होतं मोठं?
मोठं झाली का?
हां.
सोडताना बारकं होतं, आता मोठं झालं. वरून
मामा, उगं इथे काय, इथे इथं.
नाही, ते माशाचं असतं, मासा हलत्यात.
आधी ती ती तिथं पाण्यात थोडं ती तोंड दिसलं नाही पण थोडं ते.
नाही रे, बघितलं नाही. तुला दिसलं झालं का नाही?
हं.
असं.
कुठे आहे? तिथं.
ते कोपऱ्यात होतं होय.
कुठे आहे कोंबडी?
हे चला बाळानो, चला चला, जायचं आपल्याला. चला चला चला. ए, इथं ठेवू नको या. आधी ते सावकाश, हळूच हळूच. इकडे इकडे रस्ता इकडे आहे. चला चला लो. हळू हळू हळू, तुझ्या पायात चप्पल नाही या. सावकाश चल. पिशवी दादा घेते, पिशवी दादा दादा त्या घेते. चल, नका नका, चल आधी चल. सांड पडते, पडशील तू. आणि इकडे मी घेतो आधी ते. आणि इकडे पिशवी. चला.